महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
काल दिनांक आठ तारखेला सारसबाग हा गार्डन बंद ठेवण्यात आला. हे गार्डन बंद ठेवण्याची जी ॲप्लिकेशन होती ती राज्यसभा सांसद मेधा कुलकर्णी यांनी दिली होती. या लेटरमध्ये त्यांनी लिहिलं आहे की मुस्लिम समाज हा ईदच्या दुसऱ्या दिवशी इतवारी आठ तारखेला मोठ्या संख्येने गार्डन्समध्ये येतात, तर हे गार्डन बंद ठेवण्यात यावं आणि मुस्लिम समाजाला याच्या गार्डनमधनं प्रवेश बंद नाकारण्यात यावं आणि त्याच्या व्यतिरिक्त हिंदू समाजाच्या लोकांना त्या गार्डनमध्ये एंट्री द्यावी, असला लेटर त्यांनी महापालिका आयुक्तला लिहिलं होतं. महापालिका आयुक्तने या लेटरवर कारवाई करत असताना आठ तारखेला तो गार्डन बंद ठेवला, जो पूर्णपणे अँटी कॉन्स्टिट्युशनल आहे, इल्लिगल आहे. ही त्याचा पुरावा आहे की त्यांनी आठ तारखेला सारसबाग हा गार्डन बंद ठेवला. आमची प्रशासनाला आणि महाराष्ट्र सरकारला आज कलेक्टरना निवेदन देत असताना ही प्रमुख मागणी आहे की जे धार्मिक द्वेष पसरवणारा आदेश महापालिका आयुक्तने काढला, तर महापालिका आयुक्त व संबंधित सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं, ही आमची मागणी आहे, प्रमुख मागणी. आणि जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर रस्त्यावरचा मोठा आंदोलन आम्ही पुणे शहरात उभा करू.